खोकला अवघ्या 5 मिनिटात बरा करून देणारा व दम्याचा त्रास देखील काढून टाकणारा घरगुती रामबाण आणि जुनाट उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी कितीही भयंकर खोकला येत असेल तर हा खोकला अगदी सहजतेने लगेचच बरा करून देणारा असा रामबाण आणि जुनाट उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे ज्या वेळेस खोकला येत असेल त्यावेळेस हा उपाय केल्याने लगेच खोकला येण्याचा त्रास बरा होतो आणि अति जास्त त्रास होत असेल तर हा उपाय दिवसभरातून 3 वेळेस करा. यामुळे भयंकर खोकल्यापासून सहजतेने एका दिवसात आराम पूर्णपणे मिळेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. आणि उपाय अगदी जुनाट व रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही हा उपाय करू शकतात. तर यासाठी आपल्याला घ्यायची आहे तुरटी. तुरटीलाच आपण हिंदीमध्ये फिटकरी या नावाने देखील ओळखतो. तर ही तुरटी कुटून याची प्रथम पावडर तयार करून घ्या. अगदी 2 चुटकी भरून पावडर एका पात्रात घ्या आणि यामध्ये साधारण 1 चमचा भरून मध टाकायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्या. आणि हो, आपल्याकडे जर मध नसेल तर याऐवजी आपण मोठ्या खड्याची खडी साखर आहे ना, त्याची पावडर तयार करून टाकली तरी देखील चालेल. दोन्हीपैकी जे असेल ते यासाठी घ्या आणि याप्रमाणे मिक्स करून ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी ज्यावेळेस खोकला येत असेल त्यावेळेस लगेचच हे मिश्रण ज्याप्रमाणे आपण सिरप पितो, औषध पितो त्याप्रमाणे हे पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर लगेच कुठला पदार्थ देखील खाऊ नका व पाणी देखील पिऊ नका. म्हणजे यामुळे काय होईल तर आपल्या गळ्यातले जे इन्फेक्शन आहे ते बरे होतील आणि खोकल्याचा जो त्रास आहे तो सहजतेने निघून जाण्यास मदत होते. आणि हो, ज्या व्यक्तींना दमा असेल अशा व्यक्तींनी जरी हा उपाय केला तर दम्याचा त्रास देखील यामुळे निघून जाण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. दम्याचा जर त्रास असेल तर हा उपाय मात्र आपल्याला कंटिन्यू 1 ते 1.5 महिना करायचा आहे, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो आणि साईड इफेक्ट कुठलाही होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.